कामगार-कवि अशी सर्वमान्य ओळख असलेले पद्मश्री नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दी निमित्त २२ नोव्हेंबर रोजी ठाण्यातील मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या सभागृहामध्ये साहित्य विचार जागर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून या कार्यक्रमामध्ये प्रज्ञा पवार, नीरजा, छाया कोरेगावकर, कविता मोरवणकर, सुरेखा पैठणे, अनिता भारती, बबन सरवदे, शिवा इंगोले, शिवराम सुखी इत्यादी मान्यवर कवी आपली एक आणि नारायण सुर्वे यांची एक अशा प्रत्येकी दोन कविता सादर करणार असल्याची माहिती कामगार-कवि नारायण सुर्वे जन्मशताब्दी महोत्सव समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघाच्या कार्यालयामध्ये ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती. यावेळी समितीचे निमंत्रक comrade doctor Uday Chaudhari, advocate Nana Ahire, comrade Avinash Kadam, आंबेडकरी विचारवंत आनंदा होवाळ इत्यादी मान्यवर मंडळी उपस्थित होती. दरम्यान २२ नोव्हेंबर २०२५ रोजी होणाऱ्या कविवर्य नारायण सुर्वे यांच्या साहित्य विचार जागर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कवी अरुण म्हात्रे करणार असून महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियनचे कार्याध्यक्ष राम बहाते यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तर नारायण सुर्वे यांच्या कविता आणि विचार या विषयावरती ज्येष्ठ आंबेडकरवादी विचारवंत अर्जुन डांगळे हे आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. यावेळी एका लघुपटाच्या माध्यमातून कविवर्य नारायण सुर्वे यांचा जीवनपट उलगडून दाखवण्यात येणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
नाना अहिरे.
नारायण सुर्वे जन्मशताब्दी महोत्सव समिती हे आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहोत. ठाण्यासारख्या शहरामध्ये हा प्रथमच आम्ही या समितीतर्फे कार्यक्रम घेत आहोत. ठाण्याचं वैशिष्ट्य असं आहे की ठाणे एक सांस्कृतिक शहर म्हणून महाराष्ट्राला परिचित आहे आणि या शहरामध्ये हा कार्यक्रम व्हावा, या शहरामध्ये नारायण सुर्वेंच्या साहित्यावरती आणि एकंदरीत कामगार चळवळीवरती चर्चा व्हावी, हाच उद्देश समोर ठेवून आम्ही हा कार्यक्रमाचं एक नियोजन केलेलं आहे. हा जरी पहिला कार्यक्रम असला तरी याच्यानंतर आणखी म्हणजे एक वर्षभर कसे कार्यक्रम घेता येतील याचंही नियोजन आमच्या डोक्यात आहे.
कविवर्य नारायण सुर्वे हे ते पद्मश्री त्यांना किताब मिळाला होता, परंतु आमच्यासाठी ते कामगार कवीच आहेत आणि म्हणून त्यांचा फार मोठा सन्मान आणि आदर आम्ही जे कामगार चळवळीतले लोक आहेत ते करतोय. कामगारांच्या संपूर्ण त्यांचं जीवन, संपूर्ण त्यांचं साहित्य, संपूर्ण त्यांच्या कविता या कामगार वर्गाला समर्पित होत्या आणि हे एक फार मोठं कार्य आहे. महाराष्ट्रात मराठी साहित्यामध्ये ते जरी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते तरीसुद्धा त्यांनी जी त्यांची मुख्य चळवळ होती ती कामगारांची मुलं, शेतकऱ्यांची मुलं, गरिबांची मुलं ह्यांना साहित्य क्षेत्रात पुढे आणण्याचं त्यांचं फार मोठं कार्य होतं. त्यांनी अनेक संस्थाही काढल्या, त्या हे सांगतील, परंतु ते एक म्हणजे कष्टकरी वर्गाच्या विचाराशी आणि मुख्यतः मार्क्सवादी विचारांशी संलग्न असलेल्या लोकवाङ्मय गृह, प्रकाशनगृह ह्याचे ते अनेक वर्ष डायरेक्टर होते, संचालक होते.
पहिल्यांदा जो कामगार कष्टकरी वर्गाचा साहित्य निर्माण, त्यातून साहित्यिक निर्माण झाले आणि त्यांचा जो प्रवाह आला, त्यातले नारायण सुर्वे एक प्रमुख कवी म्हटले जातात. त्यांच्या साहित्यातून कामगारांनी बऱ्याच कामगारांनी प्रेरणा घेतली आणि नवीन साहित्यिकांनी त्यांच्या काव्यातून प्रेरणा घेतली. ते फक्त कविता लिहित नव्हते, ते गाणीही लिहायचे. त्यांचं अतिशय प्रसिद्ध गाणं म्हणजे मी ज्यावेळी आम्ही शाळेत शिकत होतो तेव्हा मुली नेहमी त्या गाण्यावर नाच करायच्या, डोंगरी शेत माझं ग मी बेनू किती, अशा कविता म्हणजे त्या अशा त्या कवितांमधून आणि अशा गाण्यांमधून नारायण सुर्वे खूप प्रसिद्ध झाले महाराष्ट्रामध्ये. आणि पहिल्यांदा महाराष्ट्राला कामगार वर्गाचं जीवन काय आहे, कामगार वर्गाचं जगणं काय हे कळलं. नारायण सुर्वे ह्या कामगार चळवळीशी संबंधित होतेच, पण त्याचबरोबर ते साहित्यिक ज्या संस्था होत्या त्याच्यामध्ये प्रगत साहित्य सभा असेल किंवा आणखीन संस्था होत्या, त्या सगळ्या संस्थांचे ते परभणी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून, तर अशा अनेक साहित्य संस्था पण त्यांनी काढल्या.
परभणीचं साहित्य संमेलन अध्यक्ष, परभणी साहित्य.
शलाका प्रकाशन त्यांनी स्वतः काढलं होतं, जसं लोकवाङ्मय गृहाचे ते डायरेक्टर होते.
लोकवाङ्मय संचालक.
अशा तऱ्हेने साहित्यिक चळवळीला कामगारांच्या बाजूने हस्तक्षेप करणारा एक महत्त्वाचा कवी म्हणून आम्ही त्यांचं जन्मशताब्दी वर्ष साजरं करत आहोत.
येत्या 22 नोव्हेंबर रोजी मराठी ग्रंथ संग्रहालय ठाणे संध्याकाळी 5 ते रात्र 9 वाजेपर्यंत हा कार्यक्रम होईल. ज्यात यापूर्वी सगळ्या मंडळींनी सांगितल्याप्रमाणे एक काव्यसंमेलन होईल. त्यांची एक जीवनी किंवा जीवनपट ज्याला आपण म्हणतो डॉक्युमेंटरी, ते एक अर्ध्या पाऊण तासाची ती सगळ्या जनतेसमोर जाणीवपूर्वक मांडण्यात येईल. तर यातनं जो आम्हाला जागर करायचा आहे, साहित्यिक ह्या जागरातून त्यांचे विचार लोकांपर्यंत न्यायचे आहेत की या काळाला त्यांचे विचार, त्यांचं कार्य, त्यांचे साहित्यिक विचार अत्यंत सुसंगत आहेत, कालसुसंगत आहेत आणि त्याची फार मोठी गरज कधी नव्हे एवढी त्यांच्याच जन्मशताब्दी वर्षात निर्माण झालेली आहे. आणि ती गरज, मानसिक गरज, वैचारिक भूक भागवणं हा आमच्या त्या सगळ्या कार्यक्रमाचा मोठा उद्देश आहे. आणि जसं उदयजींनी सांगितलं किंवा इतरांनी सांगितलं की तरुण मंडळींपर्यंत हा सगळा ध्यास गेला पाहिजे. जेव्हा कामगार चळवळीवर, तळागाळातल्या चळवळीवर मोठा हल्लाबोल होतोय, कायदे बदलले जात आहेत. तुम्ही पाहिलं असेल कामगार क्षेत्रात पहिल्यांदा शेतकऱ्यांवर हल्लाबोल झाला, 3 काळे शेतकी कायदे आणून त्यावर मोठं आंदोलन झालं, शेकडो बळी गेले. आता कामगारांवर 4 कामगार संहितांची ओझं लादलेलं आहे. त्यानंतर पुढे आता श्रम शक्ती नीती 2025 आलेले, त्याच्यात कशाचा उद्घोष आहे?
तर तुमची मनुस्मृती, आम्ही मनुस्मृती जाळली आणि गप्प बसलो. यांनी पुन्हा ती पानं जाळलेली गोळा करून नवीन त्याची पुनर्बांधणी केली. मनुस्मृती, याज्ञवल्क्य स्मृती, तुमची नारद स्मृती आणि शुक्रनीती आणि काय अर्थनीती, अशा सगळ्या गोष्टी घेऊन एका नीतीची जाणीवपूर्वक ते मांडणी करताय, जेणेकरून भारतीय राज्यघटनेला कुठेतरी तिची अवहेलना करता येईल, तिला बाजूला सारता येईल. अशा पद्धतीच्या देशात कामगार क्षेत्रावर घाला करून प्रयत्न आहे. कामगार, शेतकरी या देशाच्या संपत्तीचे निर्माते आहेत आणि त्यांनाच कुठेतरी दडपून टाकायचं या पद्धतीने जेव्हा हे वातावरण या देशात उभं राहिलेलं आहे, ही भांडवली व्यवस्था किंवा कॉर्पोरेटिव्ह टेररिझम ज्याला आम्ही कंपनी दहशतवाद म्हणतो, त्यावेळेला तर नारायण सुर्वेंचे विचार हे फारच सगळ्याला मार्गदर्शक आणि या सगळ्यावर कशा पद्धतीने हा सगळा हल्ला परतवायचा आणि पुन्हा एकदा कामगार विश्वातली चळवळ पुन्हा उभी करायची, पुन्हा कामगाराचा आवाज, शेतकऱ्यांचा आवाज उभा करायचा, हे त्यातनं मार्गदर्शन त्यातनं व्हावं. केवळ मनोरंजन किंवा त्याला केवळ साहित्यिक मूल्य म्हणून आम्ही हे बिलकुल करत नाही आहोत. त्यातनं सगळं समाज मन जागृत व्हावं आणि या सगळ्या आपल्यावर तुटून पडणाऱ्या, आपलं शोषण करणाऱ्या या व्यवस्थेत आमूलाग्र बदल व्हावा या दृष्टीने मग एक विचार प्रवाह निर्माण व्हावा असा आमचा प्रयत्न आहे.